Jalgaon Jamod तालुका व परिसरातील अनेक गावांमध्ये सव्वीस मे रोजी मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व चक्रीवादळाने नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमध्ये तालुक्यातील शेती पिकांसह नागरिकांच्या घराचे मोठे नुकसान झाले असून अनेक संसार उघड्यावर आले आहेत. तसेच तालुका परिसरातील अनेक ठिकाणी चक्रीवादळामुळे विजेचे पोल तुटून पडलेले आहेत. त्यामुळे काही गावांमध्ये तीन दिवसांपासून लाईन सुद्धा नाही. या सर्व आर्थिक नुकसानीचे पंचनामे करून आपत्तीग्रस्तांना तात्काळ सरसकट मदत देण्याची मागणी निवेदन जळगाव जामोद तालुक्यातील नागरिकांनी उपविभागीय अधिकारी व तहसीलदारांना दिले आहे. या मागण्यांकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असल्याचा इशारा युवा आंदोलक अक्षय पाटील यांनी दिला आहे. सदर निवेदन देतेवेळी अशफाक देशमुख, अजय गिरी, वैभव जाणे, अनिल सिंग राजपूत, सोपान पाटील, सदाशिव जाणे, किसना दातीर, सुपेश वडोदे, अमोल बहादरे, संतोष गणगे, विष्णू पाटील, भूषण आढाव तसेच बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. MCN news मराठीसाठी दिलीप इंगळे, जळगाव.
आपल्या या जळगाव जामोद तालुक्यामध्ये सव्वीस तारखेला प्रचंड असा पाऊस आणि चक्रीवादळ झालं होतं. त्या चक्रीवादळामुळे अनेकांचे संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. अनेक शेतकऱ्यांची पपई असो, केळी असो, कांदा आणि इतरत्र जे पिकं आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशा शेतकऱ्यांना व ज्यांचं खरोखर नुकसान झालेलं आहे अशा लोकांना त्या ठिकाणी सानुग्रह निधी आणि त्यांना नैसर्गिक आपत्ती विभागाअंतर्गत तात्काळ मदत मिळणं हे खूप अपेक्षित आहे. या ठिकाणी महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचनामे झाले, परंतु यांना या शेतकऱ्यांना किंवा ज्यांचं खरोखर नुकसान झालं अशा लोकांना अद्यापर्यंत कोणत्याच प्रकारची मदत मिळाली नाही. आमची सर्व या जळगाव जामोद तालुक्यातील भूमिपुत्रांची एकच मागणी आहे की तात्काळ आमच्या शेतकऱ्यांना व ज्यांचं नुकसान झालं अशा लोकांना आपण भरीव अशी मदत द्यावी, ही मागणी घेऊन आज आम्ही तहसीलदार मॅडम यांच्या दालनामध्ये गेलेलो होतो. जर का यांनी आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर येत्या पंधरा दिवसाच्या आत या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामास शासन प्रशासन जबाबदार राहील, हा इशारा या ठिकाणी दिला.